Aai Kuthe Kay Karte fame अभिनेता Niranjan Kulkarni. निरंजन नुकताच लग्नबंधनात अडकलाय. त्याने 1 जून 2025 रोजी मनीषा गुरमसोबत लग्न केलंय. सोशल मीडियावर डेस्टिनेशन वेडिंगचा व्हिडिओ शेअर करत निरंजनने चाहत्यांना हे मस्त सरप्राईज दिलंय. सुंदर फुलांचं डेकोरेशन, समुद्र किनारा अशा रम्य ठिकाणी निरंजन आणि मनीषाचा लग्न सोहळा पार पाडला. निरंजनने आमच्या प्रेमाची नवी सुरुवात असं कॅप्शन देत डेस्टिनेशन वेडिंगचा सुंदर व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलाय. कलाविश्वात अनेक असे कलाकार आहेत, त्यांनी सेम प्रोफेशनल असलेले जोडीदार निवडलेत. निरंजनची पत्नी ही कोणत्या क्षेत्रात काम करते आणि तिच्याबद्दल बरंच काही आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मनीषा ही कलाविश्वातील नसून ती न्यूट्रिशनिस्ट व लाईफस्टाईल एक्सपर्ट आहे, असं तिने तिच्या सोशल मीडियाच्या बायोमध्ये लिहिलंय. तसंच मनीषाला वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला आवडतं. सोशल मीडियावर मनीषाने गेल्या 1-2 वर्षात निरंजनसोबतचे फोटोज देखील शेअर केलेत. तर लग्नानंतर मनीषाने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत अभिषेकने तिला तिच्या प्रत्येक अडचणींच्या काळात दिलेली साथ याबद्दल सांगितलंय. या पोस्टमध्ये तिने लिहिलंय की बडीज कॅफे सुरू करताना आपण रात्री उशिरापर्यंत बसून किती चर्चा केल्या, स्वप्न पाहिली. त्याच काळात तू कायम माझ्या पाठीशी उभा होतास. मी न्यूट्रिशनमध्ये करिअर घडवायचं ठरवलं, गाडी चालवायला शिकली, स्वतःची गाडी घेतली. या सगळ्या गोष्टींसाठी तू नेहमी मला प्रोत्साहन दिलं. तू माझा आधार होतास आणि आहेसही. माझा खरा मित्र, माझा विश्वासू साथी. आपल्या लग्नाचा दिवस खूप खास होता. काही गोष्टी हाताळायला कठीण होत्या, पण तू आणि तुझं प्रेमळ कुटुंब माझ्यासोबत होतं, म्हणून तो दिवस अजूनच सुंदर वाटला. आपलं नातं त्या दिवसापासून अजूनच घट्ट झालंय. तेव्हापासून आजपर्यंत आपला प्रवास म्हणजे एक आनंदमय पार्टीच आहे. आपण मिळून जेव्हा वेगवेगळ्या राज्यांमध्ये, देशांमध्ये फिरायला गेलो तेव्हा तुझ्या स्वभावाला अजून जवळून ओळखता आलं आणि तुझ्यावर अजूनच प्रेम वाढलं. आपण एकत्र घालवलेले हास्याचे क्षण, मजेदार गप्पा आणि शांततेतही समजून घेणारे क्षण, हे सगळं माझ्यासाठी खूप खास आहे. तू माझा जोडीदार, मित्र आणि सोलमेट आहेस. यासाठी खूप खूप धन्यवाद. तू जे काही केलं आणि करतोयस त्या प्रत्येक गोष्टीसाठी मनापासून आभार. असं म्हणत लग्नाच्या दिवशी मनीषाने हे कॅप्शन देत लग्नाच्या दिवशीचा फोटो शेअर केलाय.
तर निरंजन देखील अभिनयासोबतच आपली आवड जपतोय. तो स्वतःचं रेस्टॉरंट देखील चालवतोय. लग्न सोहळ्यातील रिसेप्शनला निरंजन आणि मनीषाने इंडो वेस्टर्न लुक केला होता. निरंजनने काळ्या रंगाचा सूट तर मनीषाने डिझायनर गाऊन घातला होता. एकमेकांना वरमाला घालताना हा व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करताच चाहत्यांनी कमेंट्समधून दोघांना शुभेच्छा दिल्यात. निरंजन आणि मनीषाला राजश्री मराठी शोबजकडून खूप खूप शुभेच्छा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.